नीरज चोप्राची रौप्य पदकाला गवसणी घालण्यात आली आहे. भालाफेकीमध्ये भारताला पाचवं पदक मिळवून दिलं आहे. भारताचा भालाफेकपटू नीरज चोप्राने रौप्य पदकाला गवसणी घालत भारताला पॅरिस Olympics मधील पाचवे पदक मिळवून दिले आहे. नीरज चोप्राने भालाफेक स्पर्धेच्या अंतिम फेरीमध्ये एकोणनव्वद पूर्णांक पंचेचाळीस थ्रो करत रौप्य पदक मिळवलं आहे. यंदाच्या Olympics मधील भारताचं हे पहिलं रौप्य पदक आहे. नीरज चोप्राचे अंतिम फेरीमध्ये पाच पैकी चार थ्रो फाऊल केले, पण त्याने दुसऱ्याच थ्रोमध्ये एकोणनव्वद मिलीमीटरचा टप्पा गाठला आणि अर्शद नदीम वगळता इतर कोणताही खेळाडू या क्रमांकापर्यंत पोहोचू शकला नाही. पाकिस्तानचा अर्शद नदीम प्रथम तर भारताचा Neeraj Chopra दुसऱ्या स्थानी आलाय. तर तिसरा क्रमांक ग्रेनेडाच्या अँडरसन पीटर्सने अठ्ठ्याऐंशी पूर्णांक चोपन्न मीटरसह मिळवला आहे. भारताचा भालाफेकपटू नीरज चोप्राने रौप्य पदकाला गवसणी घाल घातली आहे आणि भारताला पॅरिस Olympics मधील पाचवे पदक मिळवून दिले आहे. नीरज चोप्राने भालाफेक स्पर्धेच्या अंतिम फेरीमध्ये एकोणनव्वद पूर्णांक पंचेचाळीस थ्रो करत रौप्य पदक मिळवलंय. यंदाच्या Olympics मधील भारताचं हे पहिलं रौप्य पदक आहे. नीरज चोप्राचे अंतिम फेरीत पाच पैकी चार थ्रो फाऊल गेले, पण त्याने दुसऱ्याच थ्रोमध्ये एकोणनव्वद मीटरचा टप्पा गाठला आणि अर्शद नदीम वगळता इतर कोणताही खेळाडू या क्रमांकापर्यंत पोहोचू शकला नाही. पाकिस्तानचा अर्शद नदीम प्रथम तर भारताचा Neeraj Chopra दुसऱ्या स्थानी आलाय. तर तिसरा क्रमांक ग्रेनेडच्या अँडरसन पीटर्सने अठ्ठ्याऐंशी पूर्णांक चोपन्न मीटरसह मिळवला आहे.